एमआयडीसी अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप, अतिक्रमण हटविण्याच्या आदेशावर छोट्या व्यावसायिकांचा संताप, औद्योगिक वसाहतीतील अधिकाऱ्यांकडून हप्ते घेतल्याचा आरोप, जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णयाचा फेरविचार करावा – अंबादास चित्तेकर. लघुउद्योगासाठी शासनानं दिलेल्या प्लॉटवर गाळे काढून पोट भाडेकरू चढवल्याचा चित्तेकर यांचा आरोप. आज दिनांक पाच रोजी बुधवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिनांक Jalna जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या एकोणतीस ऑक्टोबरच्या आदेशानुसार औद्योगिक वसाहतीच्या अभियंत्यांनी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या असून सहा आणि सात नोव्हेंबर रोजी अतिक्रमण हटवण्याची कारवाई होणार आहे. या निर्णयामुळे रस्त्यालगत छोटे व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या उपजीविकेवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी छोट्या व्यावसायिकांकडून होत आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना रोडलगत व्यवसाय करणारे अंबादास चित्तेकर यांनी एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितलंय की शासनानं एमआयडीसीच्या माध्यमातून ज्या व्यावसायिकांना लघु उद्योगासाठी प्लॉट दिले त्यांनी त्या ठिकाणी उद्योग न उभारता कमर्शियल गाळे बांधून पोट भाडेकरूंना भाड्यानं दिले आहेत. गाळ्यामध्ये हॉटेल, पानटपरी, किराणा दुकान तसेच काही ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. चित्तेकर यांनी असा दावा केलाय की लघु उद्योगासाठी दिलेल्या प्लॉटवर गाळे उभारून भाडेकरू ठेवल्यानं शासनाच्या आदेशाची उद्देशाची फसवणूक होत असून या गाळ्यांमधून एमआयडीसी अधिकाऱ्यांकडे हप्ता स्वरूपात रक्कम पोहोचते. त्यामुळे ज्या व्यावसायिकांनी खरोखर लघु उद्योगासाठी अर्ज केले आहेत त्यांना अन्याय सहन करावा लागत आहे. त्यांनी मागणी केली आहे की ज्या व्यावसायिकांनी दिलेल्या प्लॉटवर उद्योग उभारले नाहीत त्यांचे प्लॉट परत घेऊन प्रत्यक्ष उद्योग करणाऱ्यांना प्लॉट द्यावेत.
दादा, मला सांगा, तुमची काय मागणी आहे? तुम्ही काय तक्रार दिलेली आहे?
आमची मागणी अशी आहे की एकोणतीस ऑक्टोबरला कलेक्टर मॅडमने एम I D C मध्ये भेट देऊन सनी पाहणी करून सनी संबंधित अधिकाऱ्याला की बाबा अतिक्रमण हटवण्याची त्यांनी काही आदेश दिला. त्या आदेशासाठी एम I D सीचे जे उपअभियंता आहे यांनी सहा डिसेंबर, सहा नोव्हेंबर आणि सात डिसेंबर सात नोव्हेंबरला अतिक्रमण हटवण्याच्या नोटीस दिल्या. गोरगरीब जे पानटपऱ्यावाले आहेत, जे छोटे मोठे चार पाचशे रुपये रोज कमवून सनी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, अशा लोकांना नोटीस देऊन येऊन काही त्यांचे टपरे वगैरे हटवण्याचं ते काम करणार आहेत. आणि सगळ्यात मोठा विषय असा येतो की एम I D C मध्ये शासनाने लघु उद्योगासाठी जे छोटे छोटे जे प्लॉट दिलेले आहेत प्लॉट धारकांना, त्या प्लॉट धारकांनी या प्लॉटवर गाळे काढून सनी.
पोट भाडेकरू ठेवून त्या गाळ्यामध्ये हॉटेल, ढाबे, किराणा दुकान, ऑनलाईन सट्टा, मटका असे सगळ्या प्रकारचे अवैध धंदे चालू आहे. मग हे अवैध धंदे येथील उप अभियंता यांना दिसत नाही का? अभियंता यांना दिसत नाही का? आमचा तर असा आरोप आहे, आमची अशी तक्रार आहे. आम्ही कलेक्टर मॅडमला ही तक्रार करणार आणि शासनाकडे ही तक्रार करणार आहे की येथील जे हे जे प्लॉटवाले आहेत यांनी गाळे काढून त्यांनी जे सर्रास अवैध धंदा चालू केला, यांचा वाटा, यांचा हिस्सा येथील ज्या एमआयडीसी जे अभियंता असतील, उपअभियंता असतील, कोणतेही जे शासकीय अधिकारी त्याचे असतील त्यांनाही हिस्सा जातोय असा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
काय नाव तुझं?
अंबादास चितेकर.
मला सांग, तुझी काय मागणी आहे?
आमची एक छोटीशी वडापावची दुकान आहे, नाश्ता सेंटर आहे. पण आता ते उठू राहिले काहून की ते म्हणते की अवैध धंदे आहे. पण अवैध धंदे कशाचे? आम्ही तर रोडच्या खूप लांब बसतो आणि छोटंसं म्हणजे उदरनिर्वाहासाठी आम्ही छोटासा एक व्यवसाय करतो. पण ते पण आता उठून देणार आहे. उद्या सहा तारखेला ते उठून देणार आहे असं आम्हाला कळलं. त्याच्यामुळे आम्ही आमची गाडी वगैरे जे येतं ते आम्ही तिथून नेत आहोत आता सध्या.
काय मागणी आहे सर?
आम्ही लांब बसून म्हणजे रोडाच्या लांब बसून आम्ही आमचं छोटंसं जे येतं वडापावचं किंवा मग नाश्त्याचं आम्ही करतो. पण आता ते पण उठून दिल्यावर आम्ही काय करणार आहे? म्हणजे आमचे जे लेकरं आहेत ते उपाशी मारायची वेळ येईल ना याच्यामुळे सर.
काय नाव तुझं?
माझं शेख जावेद.